नमस्कार. महाराष्ट्रातल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये पेड सावळज या गावाला खूप महत्त्व आहे तमाशाच्या दृष्टिकोनातून. पारंपरिक तमाशाचा उद्गाता या ठिकाणी या गावामध्ये जन्माला आला बाबाजी साठे पेडकर आणि त्यांचे भाचे उमाजी कांबळे सावळजकर यांनी महाराष्ट्रामध्ये मराठी तमाशातला पहिला लोकनाट्य तमाशा तयार केला. बापू शाह शाहीर रामहारी भाट बापूच माझ्यासमोर बसलेले आहेत, त्यांच्या शेजारी आहेत पिंटू कांबळे, सुगंध कांबळे यांचे चिरंजीव आणि मंगेश सकट सध्याच्या तमाशा परंपरेतले एक सावळजच्या तमाशा परंपरेचे वारसदार आणि बी डी चव्हाण सर की ज्यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली बापूंना स्वतःचा तमाशा फड काढून दिलेला होता. तर बापू मला एक सांगा की तुम्ही एवढी वर्ष या तमाशा परंपरेची सेवा केलेली आहे, आता या आपल्या जवळजवळ पन्नास व्हिडिओमधून तुम्ही महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाशा कलावंतांना लाजवेल असं वर्णन तुम्ही केलं आणि अनेक बाबाजींच्या रचना, उमाजी कांबळे यांचं मोठेपण आणि तुम्ही स्वतः रचलेली वगनाट्य आणि स्वतः रचलेल्या काही रचना सादर केल्या. तर मला आता एक सांगा की तुम्ही अलीकडच्या काळात तुमचं वय चौऱ्याऐंशी झालेलं असताना सुद्धा तुम्ही बसत नाही आहे, कारण तुम्हाला कलेची सेवा तुम्ही सातत्यानं करताय. तुम्ही म्हणे सांगलीची लावणी लिहिलेली आहे, काय आहे ते?
आता सांगलीच्या लावणीची स्थिती अशी, लावणी लिहायला कोल्हापुरात सुरुवात केली.
बर.
मग माझी नातवंड कोण येईल ते शाळेत आले की तेवढ्या दोन ओळी द्यायच्या, कोणाने ती शाळेला पळायची.
हां हां
म्हणजे त्या लावणीला मुहूर्त चांगला लागला नाही.
हां
मग डोक्यात आलं, म्हणलं पाचेखोऱ्यात जाऊन चव्हाण सरांच्या जवळ ही लावणी पूर्ण करायची.
हां
म्हणून कोल्हापुरात इथं चव्हाण सरांच्या जवळ आलो आणि मग चव्हाण सरांनी मी ही नव ब्याण्णव ओळीची लावणी इथं पाचखोऱ्यात तयार केली, ती चाल बिल फिट केली.
हां हां हो, आता ती लाव.
पुन्हा माझ्या मित्राचा मुलगा सुगंधाचा पिंटू कांबळे, मंगेश सकट, ही दोन पोरं म्हणजे गात्याचे इकडे तिकडं.
हां बरं, हां बोला. हां हं हं हं
मग ती लावणी पिंटूजवळ दिली, बाबांनो बसवा. आता ती बसवायला दिले त्यांच्याकडे, बसवते. आणि त्यानंतर मग
हो, आपण ही लावणी ढोलकी आणि हलकीच्या किंवा हे असणाऱ्या हार्मोनियमच्या चालीत घेणारच आहे, पण तरी पण ती लावणी कशी काय, म्हणजे काय त्याची जरा झलक आपल्या महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना तुम्ही दाखवा ना.
अशा प्रकारची लावणी. सांगली जिल्हा खान रत्नाची, जन्मभूमी कला हिऱ्यांची. सांगली जिल्हा खान रत्नाची, जन्मभूमी कला हिऱ्यांची.
सांगली जिल्हा खान रत्नाची, जन्मभूमी कला हिऱ्यांची. सांगली जिल्हा खान रत्नाची, जन्मभूमी कला हिऱ्यांची.
सांगली जिल्हा खान रत्नाची, जन्मभूमी कला हिऱ्यांची. सांगली जिल्हा खान रत्नाची, जन्मभूमी कला हिऱ्यांची.
सांगली जिल्हा जन्मभूमी दीनानाथ मंगेशकराची, कलाकुशल विष्णुदास भाव्यांची, उभारणी केली दोन नाट्यगृहांची. सांगली जन सांगली सागर तमाशा नाट्यकलेची,
सांगली जन्मभूमी
सांगली जन्मभूमी लता मंगेशकरची, गान कोकिळा झाली भारत मातेची. सांगली भूमी हृदयनाथ मंगेशकराची, सिनेमा संगीत बाळ पळसुल्यांची.
नागठाणे
नागठाणे गाव, नागठाणे भूमी बालगंधर्वाची,
ठाणे भूमी बालगंधर्वाची, लता दिदीच्या
लता दिदीच्या गुरुवर्यांची.
देशात आद्य नाटक कलाकारांचे.
देशात आद्य नाट्य कलाकाराची आणि पुण्यात स्मृती बालनाट्य गंधर्वाची.